हे बघा, गरम झाला की.
<laughs> बस.
हाय,
हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना.
ऋतुपूजा ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो. तर तुम्ही बघताय आज पण आम्ही छान ड्रेस घातलेला आहे, म्हणजे कालचाच ड्रेस घातलेला आहे.
कालच्याच आहे. हा.
मग अशी आम्ही गावात गेलो होतो, थोडी शॉपिंग वगैरे केली मम्मीसोबत. तुम्ही त्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल.
हा.
आता मी घरी आली, रोजच्या प्रमाणे मला शिवलीला अमृत वाचायचं होतं आणि त्यानंतर आम्ही फ्रेश झालो दोघी जणी मस्त आणि रेडी झालोय, जायचंय कुठेतरी.
आणि जायचंय कुठे म्हणजे बड्डेला जायचंय.
हां,
आम्ही ज्या म्हणजे भारतीकडे आम्ही जिथे पार्लरला जातो तिच्या मुलीचा बड्डे आहे, तर तिच्या बड्डेला जायचंय, त्याच्यामुळे तयार झालोय.
हो हो. आणि सकाळीच माऊला फोन केला होता, तिला बड्डेचं विश केलं. ती मला म्हणते की नक्की दीदी बड्डेला ये बरं का.
हा.
म्हटलं हो, आम्ही दोघी पण येणार आहे, काही काळजी करू नको. तर चला आता आपण मस्त बड्डेला जाऊ.
हा,
जाता जाता तिच्यासाठी गिफ्ट पण घ्यायचं आहे, तर रिलायन्स मॉलला जाऊ, काहीतरी छान गिफ्ट शोधू तिच्यासाठी आणि बड्डेला जाऊ. तर तुम्ही ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघत राहा.
बघत राहा. सध्या बड्डे सिरीज चालू आहे. जून महिन्यात खूप जणांचे बड्डे, 1 तारखेपासून बड्डे बड्डे चालू आहे.
हां हां, तर आजचा ब्लॉग खूप छान असणार आहे, त्यामुळे ब्लॉग बघत राहा. चला आता आम्ही बड्डेसाठी निघालो आहे आणि आमच्यासोबत मम्मी पण होती, पण सगळ्यात आधी गिफ्ट घ्यायचं होतं, त्यामुळे आम्ही रिलायन्स मॉलला आलो आणि इथे गिफ्ट्स बघितले.
पूजा काय आहे? दाखव ना.
फॅन आहे, फॅन
फॅन आहे फॅन. जास्त गरम झालं का असं असं करायचं, किचन मध्ये घेऊन जायला
किचन मध्ये.
अगं लहान बाळासाठी
चांगलं.
खाली काय
घ्यायचंय.
आम्ही लहानच आहे अजून, आमच्या घरी जोपर्यंत बाळ हे फॅन पण आहे, हे पण आहे.
हा, मला वाटतंय याच्यामध्ये नाही का
दाखव.
छान आहे
एकीकडे फॅन आहे आणि एकीकडे ते असं फुर्र फुर्र
ते, नाही का आपण यात्रेमध्ये घेतो पोरांना. हा, हे हे त्याच्या खाली आणि फॅन पण आहे.
ते नाही का बबल बबल सोडतात.
छान आहे ना फॅन?
हे बघा, गरम झाला की.
<laughs> बस.
घेऊन टाक, घेऊन टाक, एक गरज आहे आपल्याला तर.
खूप छान आहे, खूप क्यूट आहे. मला वाटलं लहान बाळाला खेळायचंच आहे काहीतरी, म्हणून बघत होते.
तेच आहे ना ग, अगं खेळायचंच आहे, 2 in 1 आहे ते.
खेळायचंच आहे, लहान पोराचंच आहे.
मग घे ना तिला, कितीला विचार.
100 रुपये.
छान आहे ना, घे ना मग. मस्त आहे ना पूजा.
दुसरं बघू ना चांगला.
पिशवी आणली ना ऋतू? हा,
हे अरे 120 रुपये ना, 120 रुपये.
काहीतरी खायचं बघा छान मस्त बिस्किट वगैरे. हा ते घे, ते घे.
तुमच्या हातातलं घ्या.
ते चॉकलेटच घे पूजा, स्ट्रॉबेरीचं चांगलं आहे का?
छान आहे.
हे घ्यायचं का मग?
हा मग घे चॉकलेटचं. चॉकलेटचं आवडतं ना मुलांना.
नाही, हा नाही नाही नाही, 144.
त्यातलं मोठं 175चं. मस्त गिफ्ट घेतले आता, कारण छोटी मुलगी ना, तर तिला आवडेल बिस्किट वगैरे खायला.
चला चला.
चला,
तिला खेळणं काय, आता 5 वर्षाची झाली, खाणार खेळणार नाही एवढं.
<laughs> लहान लहान मुलांना खायला आवडतं.
मुलांना खायचंच आवडतं. कॅडबरी घेणार होतो आम्ही, पण नकोय, मुलांचे दात खराब होतील.
दात खराब होती.
पूजा डॉक्टर आहे, पूजा मॅडम म्हणते
बिस्किट कधी नव्हत खात
पूजा डॉक्टर आहे, पण पूजा जास्त बाहेरचं खाती असं सगळेजण म्हणतात.
बिस्किटच घे. <laughs>
बघा बघा कसं करते. आता आम्ही घेतोय मुलांसाठी, ती म्हणते आपल्याला पण घरी घेऊ.
चला, अजून काय पाहायचंय का इथं? काही दुसरं पाहायसारखं घेण्यासारखं नाही आहे.
बघितलंच, आम्ही मॉलमध्ये गेलेलो, खाण्यापिण्याच्याही वस्तू बघितल्या, खेळणी पण बघितली, पण म्हटले तिला मस्त खाण्यासाठीच काहीतरी घेऊ म्हणून आम्ही गिफ्ट घेतलं आणि इथे आलो. इथे आलो तर तुम्ही बघताय खूप सारी गर्दी होती आणि अजूनही बड्डेला सुरुवात झालेली नव्हती. तिचं फोटोशूट, ओवाळणं वगैरे तेच चालू होतं. त्यानंतर मग बड्डेला सुरुवात झाली. मस्त बॅकग्राऊंडला गाणं चालू आहे, त्यामुळे मी आवाज म्यूट केला. आम्ही सगळे बसलेलो होतो आणि ही माऊची मम्मी भारती, तुम्ही सगळे ओळखताच, आणि हा माऊचा मामा विनायक म्हणून नाव आहे त्याचं. तर मग खूप खुश होती ती. तुम्ही बघताय किती छान दिसते, मस्त परीसारखी दिसते. तिचा केक पण खूप छान दिसतोय आणि खूप आनंदात होती. म्हणत होती जाऊ नका दीदी, थांबा. तर मग आम्ही थांबलो होतो. त्यानंतर आम्ही तिला भेटलो, तिला बड्डे विश पण केलं, तिला गिफ्ट पण दिलं आणि तिच्यासोबत फोटो पण काढला. खूप छान वाटलं तिथे गेल्यानंतर. मग त्यानंतर मस्त जेवण वगैरे केलं. तर तुम्ही बघताय जेवणाचा पण मेनू छान होता. मस्त पुलाव होता, बटाट्याची भाजी, चपाती आणि मुगाचा शिरा होता. तर छान होतं जेवण वगैरे. चला आलोय आता आम्ही जस्ट बर्थडेवरनं थोडंसं जेवण करून आलो.
घरी आलोय. आता भूक नाही, आता थोडस नाही भरपूर केलंय, आता भूक नाही असं वाटतंय.
<laughs> पोटभर जेवलोय, आता अजिबात भूक नाही. चला आता घरात
आऊ म्हणजे कपडे वगैरे काढून चक्कर मारायला जाऊ नंतर थोड्या वेळात जाऊ, आवरलं का?
चक्कर मारायला जायचं का? गल्लीतच चक्कर मारू आम्ही.
असं पण आता घरी कोणी नाही.
घरी कोणी नाहीये.
मिस्टरांना आता बघ ती जेवायचं तर बोलले होते जेवायचं नाही, मग आता काय माहिती परत भूक लागली असेल तर करायला लागेल काहीतरी.
चला बघू.
ते बोलले ते लगेच नको करू, त्याच्यामुळं अभ्यास करायचा तिला अभ्यास.
16 तारखेपासून माझे पेपर आहे.
मग
हो, कशी मी ट्रॅव्हल करल, कशी मी जालन्याला जाईल काय माहिती नाहीये.
हा ना,
पण अभ्यास चालू करायचा आहे आता, 5-6 दिवस अभ्यास करायचा आहे चांगला. 16 तारखेला 10 दिवस आहे, आज 6 तारीख आहे ना, 5 तारीख आहे.
10 आजची 5 तारीख आहे, म्हणजे संपली आजची 5 तारीख असं.
हा, तर अजून 10 दिवस आहे. तर 10 दिवस चांगला अभ्यास करून एक्झाम क्लिअर करावी लागल.
<laughs>
आता मिस्टर येतील ना 10 तारखेला, त्यांनाच घेऊन जाईल जालन्याला, कारण ह्यावेळेस मला एकटीला जाता नाही येणार, कारण बसचा प्रवास करायचा नाहीये.
हा 10 10 बसचा प्रवास
त्यामुळे मग त्यांनाच काहीतरी 4 व्हीलर वगैरे घेऊन त्यांच्यासोबतच जावं लागल. तिथं पण राहण्याची सोय वगैरे बघावी लागल सगळी. तसं हॉस्टेल आहे, पण हॉस्टेलला आपण घेतलं म्हणजे ॲडिशनल नाही आहे, कारण मी रोज रोज जात नाही ना.
हॉस्टेल
जे लोक तिथे राहतात त्यांच्यासाठीच हॉस्टेलची सोय.
किती दिवस आणि पेपर?
5 एक दिवस असतील.
20 एक तारखेपर्यंत असतील.
20 तारखेपर्यंत, तर 5 दिवस मी तिकडे राहील. तर अभ्यास पण करायचा, त्याच्यासाठी पुस्तक घेतली.
अभ्यास.
आता घरी गेल्यानंतर थोडं थोडं वाचेल झोपण्याआधी 1 तास 2 तास. आणि आता आम्ही बर्थडेवरनं आलो मग अशीच.
हा.
आल्यानंतर मग मम्मी घरी गेली, कारण पप्पांसाठी स्वयंपाक बनवायचा होता, राहुल दादासाठी पण स्वयंपाक बनवायचा होता आणि आम्ही पण घरी आलो, अमोल भाऊंसाठी पण जेवण बनवायचं होतं. ते सगळं झालं आणि वरती बसलोय आता. म्हटलं आता झोपायला तर घरीच जायचंय मम्मीकडे, पण जरा वेळ बसू, थोडं गप्पा मारू. आणि ड्रेस पण चेंज करायचा होता.
आम्ही दोघी असं सोबत आलोच नाही किती आता.
हा,
जसे गणेश भाऊ मम्मी त्या गेलाय तसं काही ना काही तिकडं पण चालू, इकडं पण चालू आहे.
आणि काल पण आपण तिकडं होतो, भैरवनाथच्या मंदिराला होतो, त्यात पण त्या एकदम 6:30 वाजता आल्या होत्या.
सोबत राहतो पण असं. हा, मंदिरात. मी हा 6:30 6:45 झाले होते ते यायला, 7 वाजले असेल.
हा, आम्ही 5:30लाच गेलो होतो, तर बरचसा अंधार होऊन गेला होता तेव्हा त्या आल्या होत्या.
हम्म.
मग असं बोलणं होत नाही, सगळेजण असले का मग गप्पा टप्पा चालू राहतं सगळ्यांचं.
घरात पण कोणीच नसतं दिवसभर, मी पण नाही, मिस्टर पण नाही.
हा. हम्म.
आलो तर संध्याकाळी, त्याच्यात पण आता याचा कार्यक्रम त्याचा कार्यक्रम तेच चालू आहे.
आणि जावंच लागतं, कोणी इन्व्हिटेशन दिलं म्हणजे जावं लागतं आपल्याला पण.
जावा हा. त्याच्यात बर्थडे तर चालू आहे पहिल, म्हणजे जून मध्ये तर मी मोस्ट ऑफ म्हणजे खूप जणांचे बर्थडे असतात जून मध्ये, तर बर्थडेची सिरीजच चालू आहे.
<laughs> हम्म.
आता पुढच्या महिन्यात परत बर्थडे, त्याच्या पुढच्या महिन्यात आता चालूच झालंय सगळं. हा ना, मला पण असं वाटतं झोप येते, झोप दिवसभर पण तिथं ना ऑफिसमध्ये असं होतं मला कधी झोपल कधी झोपल घरी येऊन.
झालंय आज ते झोप येते. हा.
आणि मी रोज म्हणते आता घरात म्हणजे कोणीच नाहीये, एवढं काम पण नसतं घरी. घरी आला का रोज माझं चालतं की नाही का लवकर येईल लवकर झोपल, पण असं होतं काही ना काही कार्यक्रम निघतो आणि तिकडून यायला उशीर होतो, परत आहे तोच वेळ होतो रोजचा सारखा.
हम्म. हा, आणि एक दोन ताईंनी कमेंट केलेल्या की पूजा शिवलीला अमृत कसं वाचते व त्याचं कसं पारायण वगैरे करता का, किंवा वाचन वगैरे त्याची वेळ काळ वगैरे सगळं सांगा, आम्हाला माहिती द्या म्हणून. आणि काल पण मी मम्मीच्या व्हिडिओमध्ये अध्यायाचं थोडंसं स्टोरी सांगितली होती, तर त्याला पण खूप छान छान रिस्पॉन्स दिला सगळ्या ताईंनी मावशींनी. तर शिवलीला अमृतचं तुम्ही पारायणही करू शकता आणि जर तुमच्याकडनं पारायण झालं नाही तर तुम्ही रोज एक अध्याय पण वाचू शकता. आमच्याकडे संस्कृत पण आहे, मराठी पण आहे, तर तुम्हाला जे प्रिफर वाटेल ते तुम्ही करू शकता. साधारणतः संस्कृत जे अध्याय आहे त्या संस्कृत अध्यायामध्ये ना संस्कृत भाषा आपल्याला व्यवस्थित कळत नाही, म्हणजे आपण जे वाचतोय ते वाचलं जातं पण आपल्याला समजायला थोडं अवघड होतं. आता ज्यांना शाळेमध्ये संस्कृत विषय आहे त्यांना थोडंफार समजेल, ज्यांना नाहीये त्यांना नाही समजणार इतकं. तर मग तुम्ही मराठी शिवलेलं अमृत घेऊ शकता.
हम्म.
तर त्याचा रोज एक अध्याय वाचला ना तर तो अध्याय फक्त 20-25 मिनिटाचा असतो आणि त्याच्यामधली जी सगळी भावना ज्या आहेत अध्यायातल्या त्या सगळ्या आपल्याला जाणवतात मराठी भाषा असल्यामुळे, आणि छान कळतं पण. आणि शिवलेला अमृत तुम्ही कधीही वाचू शकता, सकाळी पण वाचू शकता, संध्याकाळी पण वाचू शकता.
मोस्ट ऑफ मी प्रदोष काळात म्हणजे सायंकाळी 6 ते 7:30 पर्यंत जो वेळ असतो सायंकाळचा, त्या वेळेला मी वाचते प्रदोष काळामध्ये शिवलीलामृतचा अध्याय. तर तुम्हालाही वाचायचं असेल तर तुम्ही त्या वेळेला वाचू शकता. हवं तर तुम्ही शिवलिंग बनवू शकता मातीचं किंवा पार्थिव, आणि त्याला तुम्ही संकल्प करून पण पारायण करू शकता. पण मी संकल्प वगैरे काही केलेला नाहीये, कारण संकल्प केल्यावर आपल्याला आपण जे बोललोय तसंच करावं लागतं आणि आपण पण माणसं आहे, आपल्याकडनं थोडीफार चूक भूल होत असते, त्यामुळे मी संकल्प नाही केला खरं तर.
आणि पारायण 7 दिवसाचं आहे ना, 7 दिवसात पूर्ण करायला
7 दिवसात पारायण पूर्ण करावं लागतं.
रोजचे 2 अध्याय असतात. म्हणजे आमच्या घरात मोस्ट ऑफ सगळ्यांचं झालेलं आहे पारायण, सर्वांचं वाचून झालेलं आहे शिवलीलामृत. म्हणजे दर श्रावण सोमवारात प्रत्येक जण वाचतं, म्हणजे मी असो, मिस्टर असो, सासूबाई असो, गणेश भाऊ, आता पूजा पण, सगळेजण आम्ही श्रावणामध्ये म्हणजे आमच्या घरात श्रावण महिन्यात तुम्ही बघायलाच पुढे आल्यावर खूप सारे पारायण होता, मम्मी करता,
आमचं तर डायरेक्ट मंदिर बनून जातं आम्हाला
असं. म्हणजे असं नाहीये, आमच्या घरात आहे ना मॉडर्न विचार पण आहे, पण अध्यात्म म्हणजे आध्यात्मिकपणा पण तेवढाच आहे आमच्या घरात. असं नाही की फक्त मॉडर्नच विचार आहे, मॉडर्न पण आहे आणि त्यासोबत आध्यात्मिक पण सगळं आम्ही करतो.
किती पण आपण म्हटलं ना तर आपण म्हणतो काळासोबत माणसाने बदलत जावं आणि आपण भारतात राहतो, भारताची संस्कृती, महाराष्ट्रातली संस्कृती जपणं आपल्याच हातात आहे. आपले पूर्वज पण वाचत आले आणि आपण पण त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. श्रद्धा ठेवली ना तर सगळ्या गोष्टी खूप छान होतात. आणि मी स्वतः पारायण केलेलं आहे जवळपास 5 ते 7 तास बसून एका जागी. 14 अध्याय असतात शिवलीलामृतचे, तर ते सगळे वाचलेले आहे. जेव्हा मी 12वी झाली होती माझी आणि मला डॉक्टर व्हायचं होतं, एक्झाम दिली होती मी, तर ऍडमिशन लवकर होत नव्हतं, राऊंडमध्ये नंबर लागायला 2-3 तास, 2-3 महिन्याची प्रोसेस होती. तर मला पण टेन्शन आलं होतं की माझं होईल की नाही. आणि त्या वेळेला जवळपास श्रावण महिना आलेला होता, तर मी श्रावण महिन्यातच जवळपास 7 दिवसाचे 7 पारायण केले होते. तर मी पहाटे 4 वाजता उठून सफेद वस्त्र घालून ओल्या वस्त्री म्हणजे आंघोळ करायची आणि ओल्या वस्त्री मी वाचायला बसायची. जवळपास मी 4:30ला जर वाचायला बसली ना तर माझं 8:30, 9, 9:30 पर्यंत वाचून व्हायचं. आणि उपवास पण पकडायची मी. 7 दिवस मी चप्पल घातलेली नव्हती, गादीवर बसायचं नाही, सोफ्यावर बसायचं नाही, खाण्यापिण्यामध्ये कांदा लसणाचं पथ्य वगैरे खूप पाळलं होतं. आणि 7 दिवसानंतर मग मी उद्यापनाला आमची तेजमावशी आणि काका आहे, तर त्यांना आम्ही बोलवलेलं, कारण ते नॉनव्हेज खात नाही दोघं पण, त्यांच्या घरामध्ये स्वामी समर्थाचं खूप केलं जातं. तर आपल्याला उद्यापनाला जी जोडी बोलवायची असते जेवणासाठी, तर ती पण जी नॉनव्हेज खात नाही अशीच जोडी बोलवायची, म्हणजे त्यांनाही पुण्य भेटतं, आपल्यालाही पुण्य भेटतं,
आपल्यालाही आपण जे करतो त्याचं पुण्य.
हा, तर मी ते त्या वेळेला तसं पारायण करून उद्यापन केलेलं, त्यांना जेवायला बोलवलेलं. आणि आता जे मी करतेय ते साधं सिंपल करतेय, रोज एक एक अध्याय.
त्याला पण जोडी जेवू आहे पण मग नंतर.
हो, त्याला पण आम्ही जोडी जेव घालू. आणि तुम्हाला जर वाटलं की तुम्हाला एवढं 5-6 तास बसवलं नाही जाते, तर तुम्ही रोजचे 2 अध्याय वाचू शकता आणि 7 दिवसामध्ये पारायण समाप्त करायचं आणि मग एक जोडी जेव घालायची. तर छान असतं शिवलीला अमृत, त्याचं खूप मोठं पुण्य पण आहे. आणि पुण्य म्हणून नाही करायचं, आपली मनात जी काही इच्छा असेल ती ऑटोमॅटिकली पूर्ण होऊन जाते. त्यामुळे खूप छान आहे शिवलीला अमृत, प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी वाचलं पाहिजे.
आणि काही जण म्हणतात की नाही का आत्ताच्या काळातला आहे तुम्ही, असं म्हणतील, असं आम्हाला माहिती नाही अजून, पण खूप जण म्हणतील पण, किंवा काहींना वाटेल की आत्ताच्या काळातलं आहे, जुन्या विचारांवर एवढा विश्वास असतो. पण ना आपण जसं पुढे जातो ना तसं अध्यात्माची पण आपल्याला थोडीशी जोड पाहिजे. त्याच्यामुळे आमच्या घरात म्हणजे तो पॉझिटिव्ह पण
आणि आमच्या घरात सगळ्यांनी, म्हणजे आमच्या मम्मीनी, मावशांनी, आजींनी, सगळ्यांनी पारायण केलेले, त्यामुळे आमची पण एक श्रद्धा आहे, आमची पण विश्वास आहे की त्यांची इच्छा पूर्ण झाली मग आपली पण इच्छा पूर्ण होईल.
सगळ्यांनी केलेलं आहे. आपण म्हणतो ना विश्वास ठेवला तर.
आणि इनफॅक्ट मी तुम्हाला सांगते, माझं जेव्हा ऍडमिशन झालं ना तर फक्त 12 विद्यार्थ्यांची व्हॅकन्सी होती त्या ठिकाणी, माझा 13वा नंबर होता. आणि मी असं देवाचं नाव घेत होते की माझा नंबर लागावा त्या कॉलेजला, तर माझं राऊंड थ्रू खूप छान, खूप मस्त इझिली ऍडमिशन झालं. त्यामुळे माझी विश्वास आहे देवावर, आणि मी करते.
म्हणूनच ती आता प्रेग्नन्सी मध्ये पण सोमवार धरते. खूप जण म्हणतात की उपवास धरू नको किंवा मग मंदिरात जाऊ नको, प्रदोषला तर काही चालत नाही, पण मग थोडं फळ वगैरे खातो.
सोमवार,
पण मग खूप ताईंच्या कमेंट होत्या की नाही का तू प्रेग्नेंट आहे मग उपवास नको करू.
पण अक्षरशः
पण आपण म्हणतो ना एखाद्यावर आपली श्रद्धा असली ना तर आपोआप सगळं म्हणजे केलं जातं आपल्याकडनं.
आणि
त्यासाठी असं स्पेसिफिक नाही का मग करायचंय असं नाही होत, मनातून केलं जातं ते.
केलं जातं. जवळपास 10-12 वर्ष झाले असतील मी सोमवार करतीये, प्रदोष करतीये, 9वी 10वीला होते ना तेव्हापासून करतीये. आणि असं आहे की आता इतक्या वर्षांची सवय आहे आणि जर सोमवार पकडला नाही ना तर मला एकदम चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. म्हणजे मी सोडूच नाही शकत सोमवार असं समजलं तरी चालेल. म्हणजे मला उपवास नाही निघेल नाही निघेल ती दुसरी गोष्ट, पण मला सोमवार प्रदोष मी सोडूच शकत नाही. उलट मी आता शिवरात्र धरायचा विचार करत होते. जसं आपण महाशिवरात्री पकडतो ना तसं जसे प्रदोष महिन्यातून 2 वेळा असतात ना तशी शिवरात्री पण महिन्यातून 2 वेळा असतात. त्याचं पण खूप खूप मोठं पुण्य असतं. तर मी आता शिवलीला अमृत वाचते ना तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक माणसाने सोमवार, प्रदोष, शिवरात्री पकडाव्याच. आपण एकाच शिवरात्री करतो पण महिन्यातून 2 शिवरात्री येत असतात.
आणि तुम्हाला माहिती असेल की आमच्या घरात सगळे ग्रंथ आहे, शिवलीला अमृत पासून तर शिवमहापुराण पण आहे, भगवद्गीतेचे मोठे मोठे 2 खंड आहे, परत देवी भागवत आहे जी की आता पूजाने मागे वाचलं होतं. म्हणजे असं तुम्हाला एक पण असं पुस्तक नाही, हा गुरुचरित्राचे सर्व आहे, सर्व आणि सगळं आहे,
गुरुचरित्र, सगळे सगळे ग्रंथ आहे, देवी सप्तशती वगैरे. आणि आमच्या सासूबाई, अमोल भाऊ, माझे मिस्टर आणि आम्ही सगळे म्हणजे वाचत राहतो.
सगळ्यांचं वाचन पण झालंय.
प्रत्येक जण प्रत्येकाला जसं जसं वेळ भेटेल तसं तसं वाचत असतात.
टाइम मिळेल तसं.
आणि आमच्या सासूबाई तर जेवढ्या वर्षभरातून जेवढ्या नवरात्री येतात ना, सगळ्या नवरात्री साजऱ्या करतात, देवी सप्तशतीचा पाठ करतात, देवी भागवत वाचतात. त्यामुळे आमच्या घरामध्ये सगळेच आध्यात्मिक आहे आणि त्यांचं बघून बघून आम्ही पण आध्यात्मिक झालो.
आम्ही पण आहे.
आमचे आई वडील पण आध्यात्मिक आहे, म्हणून आमचा विश्वास पण आहे, कारण अनुभव पण आहे सगळ्यांना.
विश्वास पण आहे आणि
त्यामुळे आम्हाला पण अनुभव आहे आणि आम्ही पण वाचतो. तर तुम्ही पण वाचू शकता जर तुम्हाला आवड असेल तर.
<laughs> हा, बरोबर आहे. प्रत्येकाला आवड पाहिजे, म्हणजे कोणी सांगताय म्हणून नाही, पण मग आतून मनातून पण आपल्याला तसं आवड पाहिजे त्या गोष्टीबद्दल.
हा. आणि इनफॅक्ट म्हणजे मी आता देवासमोर बसली ना वाचायला, शिवलीलामृत म्हणा किंवा गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष, मारुती स्तोत्र, हनुमान चालीसा, रामरक्षा, कालभैरव अष्टक वाचत राहते. आणि ज्या कोणी प्रेग्नेंट महिला असतील, आहेत 2-3 महिला आहेत, माझं त्यांच्याशी बोलणं पण झालेलं आहे.
हा त्या हा.
तर त्यांना एका ताईला 6वा महिना आहे, एका ताईला 5वा महिना आहे. तर मी जसं करते तसं तुम्हीही करू शकता. मी रोज सकाळी पोटावर हात ठेवून आशीर्वाद देते बाळाला, आयुष्मान भव, निरोगी भव, विजयी भव, धनवान भव, असे आशीर्वाद द्यायचे आपण आपल्या बाळाला, कारण आईचा आशीर्वाद सगळ्यात श्रेष्ठ मानला जातो. तर तुम्ही पण तुमच्या बाळाला आशीर्वाद द्या आणि छान होईल मग सगळं. <laughs> चला आता खूप गप्पा झाल्या.
चला, हा, आज निवांत बसलो होतो म्हटलं, आणि ना असं काही करण्यापेक्षा तुमच्यासोबत गप्पा मारायला छान वाटतं.
हा.
म्हटलं चला आता निवांत बसलोय पण आपण, आणि घरी पण कोणी नाहीये, मग तुमच्यासोबत गप्पा मारू.
<laughs>
आणि सध्या आमच्या इथे पावसाने थोडी सुट्टी घेतली आहे. नाही पण आज आला, आज दुपारी आला.
आज दुपारी आला होता, तुम्ही ड्युटीवर होत्या.
हा नाही, मी आली होती घरी, मी आल्यानंतर आला, मग मी परत एक तास अडकली, मग ऑफिसला गेली.
हा का? आज दुपारी खूप छान पाऊस आला होता.
आज आला, पण मग त्याच्या आधी 2-3 दिवस खूप गरम झालं. मला वाटलं गेला आता पाऊस, मे महिन्यात पाऊस पडला, जून मध्ये पाऊस गेला, पण आला तो, आज आला होता.
<laughs> आता पावसाळा चालू झालाय म्हटलं तो कधी पण येऊ शकतो, त्याचंच राज्य आहे. <laughs>
हा, आला पण पाहिजे.
चला आता भरपूर गप्पा मारल्या, आता व्हिडिओ इथेच थांबू.
हा
तुम्हाला काही प्रश्न असतील, अरे हा प्रश्नावरून आठवलं, एका ताईंची कमेंट होती की तेजू मावशी सोबत ज्या 2 मुली होत्या त्यातल्या एक अमृतासोबत जी होती तिचं नाव संस्कृती आहे.
हा हा हा. संस्कृती, हा.
त्यानंतर तेजू मावशी आणि काकांना मुलगा आहे अथर्व.
अथर्व.
तर तिथं पोहोचता पोहोचताच तो झोपलेला होता. मी त्याने हाय पण केलेलं तुम्हाला. तो मुलगा आहे तो खेळत होता, त्याच्यामुळे तो तुम्हाला त्यांच्यासोबत दिसला नाही. आणि त्यांचं लव्ह मॅरेज नाहीये, त्यांचं अरेंज मॅरेज आहे.
<laughs>
आहेत ते रोमॅन्टिक <laughs> पण त्यांचं अरेंज मॅरेजच आहे.
हा, बाहेर गेल्यावर सगळंच एन्जॉय करता आमच्या फॅमिलीतले.
आणि हो, आणि अजून एक प्रश्न होता, चंदा मावशीला किती मुली आहे? तर चंदा मावशीला 3 मुली आहे, राणी मावशी, मोनी मावशी, सोनी मावशी.
हा,
तर 3 मुली आहे त्यांना. आणि अजून एक प्रश्न होता, चंदा मावशी, माझी आजी आणि कोण, भारता मावशी, ह्या तिघींना अजून बहिणी आहे 2, वैशू मावशी म्हणजे ऋतुताईंची मम्मी आणि लता मावशी, अशा 5 बहिणी आहे.
माझी मावशी. हम्म. आणि तुझी आजी.
हो ना मग बघा, माझी आजी, तिचं नाव छाया आहे, त्याच्यानंतर भारता मावशी, लता मावशी, वैशू मावशी आणि चंदा मावशी, अशा 5 बहिणी आहेत त्या.
हा. चंदा मावशी.
तर हा पण प्रश्न होता म्हणून तुम्हाला उत्तर दिलं.
नाही, ह्या आमच्या फॅमिलीचं जे रिलेशन आहे ना ते तुम्हाला असं छोट्या व्हिडिओत एका नवीन सेपरेट व्हिडिओ बनवून सांगू कोण कोणाचं काय आहे, कारण खूप जण तुमच्या फॅमिलीत कळतच नाही तुमचं म्हणजे नाही का रिलेशन काय आहे किंवा काय, की पूजाच्या मम्मीला मी ताई का बोलते नाही का, असं असं पण आहे की तू मग आजी का बोलते, मी मावशी बोलते हिला, तर ते खूप कन्फ्युजन आहे. एक दिवस तुम्हाला नक्की सांगू आम्ही.
ॲक्च्युली कसं आहे माहिती का? हा, ऋतुताई आहेत ना, त्यांची जी मम्मी आहे ती माझ्या आजीची सख्खी बहीण लागते, तर यांची मम्मी माझी आजीच लागते.
आजीच लागते.
पण तुम्ही बघताय आमचं वय जवळपास सेमच आहे, उलट मी यांच्यापेक्षा 2-3 महिन्यांनी मोठी असेल. तर आमचं वय सारखं असल्यामुळे ना मग आम्ही एकमेकींना बहिणी बहिणी मानतो, म्हणजे बेस्ट फ्रेंड किंवा बहिणीसारखंच राहतो आम्ही. तर मग त्यांच्या मम्मीला मला आजी म्हणायला ऑकवर्ड वाटतं, मग मी मावशी म्हणते.
आणि 2-3 जण म्हणत पण होते की ऋतूची मम्मी आणि पूजाची मम्मी दोघी बहिणी वाटतात, मायलेकी नाही वाटत.
बहिणी लागतात.
आणि त्या खरंच तसंच वाटतं त्या दोघी, म्हणजे त्यांच्यात ना एज डिफरन्स पण इतका नाहीये, पण त्या दोघी पण सेम वाटतात. जर दोघींना तयारी केली ना तर दोघी सख्या बहिणीच समजतील सगळेजण.
आणि तुम्हाला माहिती का, जेव्हा वैशू मावशीला म्हणजे तुमच्या मम्मीला ऍडमिट केलेलं, जेव्हा तो ह्या पोटात होता का, तेव्हा माझी मावशी ना अरुणा मावशी, ती वैशू मावशीला भेटायला गेली आणि तिला पण ती पण
नाही नाही नाही, माझी मम्मी अरुणा मावशीला भेटायला गेली होती.
अच्छा, यांची मम्मी ना अरुणा मावशीला भेटायला गेली तेव्हा प्रियंका मावशीच्या पोटात होती.
नाही, झाली होती.
नाही ना?
हो, प्रियंका माझ्यापेक्षा एक दिवसाने मोठी आहे.
झाली होती का? हा, प्रियंका हिच्यापेक्षा एक दिवसाने मोठी आहे. तर हा, प्रियंकाला भेटायला यांची मम्मी गेली होती, त्या प्रेग्नेंट होत्या आणि त्या भेटायला गेल्या आणि तिथंच त्यांना ऍडमिट करून घेतलं.
तिथंच माझ्या मम्मीला पण ऍडमिट केलं आणि मग दुसऱ्या दिवशी मी झाले.
आणि लगेच ह्या झाल्या.
आणि आमच्या घरात मोस्ट ऑफ जणांचे बर्थडे असे मागे पुढे किंवा एकाच दिवशी आहे, खूप जणांचे बर्थडे असे.
म्हणजे आता प्रियंकाचा बर्थडे झाला की लगेच दुसऱ्या दिवशी यांचा बर्थडे असतो.
लगेच दुसऱ्या दिवशी माझा birthday. सागर भाऊचा आणि कल्याणी दिदीचा एकाच दिवशी बर्थडे असतो. म्हणजे आणि असं मागे पुढे ते सगळ्यांचे बर्थडे. तुम्हाला पुढच्या महिन्यात दिसेल का खूप सारे बर्थडे होणार आहे पुढच्या महिन्यात.
तर आपली बर्थडेची सिरीज चालूच राहील. आता आपण व्हिडिओ इथेच थांबू,
खूप मोठा होईल नाही तर.
हा, आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्यासोबत सबस्क्राईब पण करत जा.
पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.
गुड नाईट सगळ्यांना.